जुन्नर तालुक्यातील आळे हे गाव या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे काळभैरव अष्टक जयंती या ठिकाणी साजरी होत असते. या ज उत्सवाच्या निमित्तानं आज या ठिकाणी सकाळपासून सकाळी श्रींचा महाअभिषेक, त्याच्यानंतर होमहवन हे सगळे कार्यक्रम अतिशय आनंदात साजरे झाले. त्यानंतर श्रींची महाआरती या ठिकाणी साजरी झाली. त्यानंतर या ठिकाणी दारूकाम दारूकाम काय या ठिकाणी झाले, दीपप्रज्वलनाचं काम झालं या ठिकाणी. त्यानंतर या ठिकाणी आज महाआरती होऊन हा पुढील कार्यक्रम संपन्न झालेला.
श्री काळभैरवनाथ जयंती महोत्सव आळे या ठिकाणी संपन्न होत असताना आज या ठिकाणी श्री काळभैरवनाथ या देवतेच्या उत्सवाबद्दल माहिती देताना मला आनंद होतो आहे. श्री काळभैरवनाथ हा वास्तविक पाहता शंभो शंकराचा पाचवा अवतार मानला जातो. म्हणजे मानवी जीवनामध्ये आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये संरक्षणाची अपेक्षा असते. मंत्री महोदय असोत किंवा सामान्य माणसं असोत, आपल्याला संरक्षणाची गरज असते. अगदी हेच तत्त्व जुन्या काळामध्ये, प्राचीन काळामध्ये देवदेवतांनासुद्धा लागू होत होतं. देवदेवतांना त्रास देणाऱ्या ज्या ज्या काही शक्ती होत्या त्यामध्ये दैत्य, असुर किंवा ज्यांना आपण सामान्य भाषेमध्ये राक्षस म्हणतो, ते राक्षस जेव्हा देवदेवतांना त्रास द्यायचे आणि तो त्रास जेव्हा असह्य झाला तेव्हा शंकराच्या लक्षात आलं की आपण या देवदेवतांचं संरक्षण करण्यासाठी एक अवतार धारण केला पाहिजे. आणि म्हणून शिवशंकरांनी जो अवतार धारण केला तो पाचवा अवतार म्हणजे श्री काळभैरवनाथ. आणि म्हणूनच काळभैरवनाथ हे एक प्रकारे संरक्षणाचं प्रतीक मानलं जातं. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये विविध प्रकारच्या पीडा शत्रूच्या कटकारस्थानं आदी प्रकारची संकटं निर्माण होतात. चोर किंवा लुटीचं भय आपल्याला बऱ्याचदा वाटतं. या सगळ्यातून जर आपल्याला मुक्त व्हायचं असेल आणि संरक्षण प्राप्त करायचं असेल तर आपण सर्वांनी कालभैरवनाथाची पूजा अर्चा सेवा आपल्या परंपरेप्रमाणे तळीभंडार आणि कुळाचार केला पाहिजे. अशा प्रकारचं हे धार्मिक आणि सांस्कृतिक आणि पारंपरिक परंपरा जोपण्यासाठी जोपासण्यासाठी हा उत्सव या ठिकाणी आळेगावामध्ये दरवर्षी साजरा केला जात आहे. ही परंपरा गेली अनेक वर्ष ज्यांच्या माध्यमातून संपन्न होत आहेत ते असे आळेगावातील पोस्टातील एक अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झालेले श्रीमान विलासजी राहिंज यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली, आयोजनाखाली आणि आधिपत्याखाली हा उत्सव दरवर्षी संपन्न होत आहे. आणि यामध्ये आळेगावातील विशेषतः धनगर समाज आणि समस्त ग्रामस्थ मंडळी, आळे संतवाडी कोळवाडी या भागातील सर्व ग्रामस्थ आणि भक्तगण मोठ्या उत्साहाने या उत्सवात संपन्न होणाऱ्या उत्सवामध्ये सहभागी होत असतात आणि हा उत्सव या ठिकाणी मोठ्या दिमाखात आणि भक्तिभावानं संपन्न होत असतो, हे मला या निमित्ताने सांगायला आनंद वाटतो.
आज दिनांक बारा अकरा दोन हजार पंचवीस रोजी काळभैरव महाराजांची जयंती या आळेगावात मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. सांगायला अत्यंत आनंद होतो आहे की हे आमच्या उत्सवाचं सहावं वर्ष आहे. पाच वर्ष असे चांगल्या प्रकारे मोठ्या दिमाखात उत्सव हा सुरू झाला आणि आता दिवसेंदिवस ह्या उत्सवाची महती अधिकाधिक वाढत आहे. या उत्सवासाठी प्रेरणा म्हणून आमचे संजीवबाबा एक उत्कृष्ट आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी मला नेहमी त्यांचं मार्गदर्शन असतं आणि आमचे सर्व सहकारी, त्यांचे सर्व सहकारी, आमचं धनगर समाज, त्यांचे कार्यकर्ते, तसेच या आळेगाव, आळे संतवाडी, कोळवाडी सर्व मान्यवर, सर्व ग्रामस्थ या उत्सवासाठी नेहमी येऊन हा उत्सव मोठ्या पद्धतीने कसा साजरा करायचा याचा आम्हाला योगदान देतात आणि त्या सर्वांच्या या म्हणजे भक्तांच्या या यांच्या या याच्यामुळंच हा उत्सव मोठा दिव्य भव्य प्रमाणात संपन्न होतो. आणि भैरवनाथ महाराजांचं सांगायचं म्हणजे जेवढे ते कडक स्वभावाचे आहेत तेवढं त्यांचं कडकपणा आहे, पण तेवढेच ते दयाळू आहेत आणि त्वरित भक्ताला पावणारे असं हे दैवत आहे. हे आमचं सर्वांचं कुलदैवत आहे, हे ज्या ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद.
मंडळाचे सर्व भक्तगण आणि सर्व सेवेकरी यांच्या प्रमुख आधिपत्याखाली सर्व भाविकांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेली आहे. आरतीनंतरचा आपला एक पारंपरिक धार्मिक विधी म्हणून आपण खंडेरायाची आणि काळभैरवांची तळी भरतो. आपण ज्याला खोबरं आणि भंडारा हा प्रसाद अर्पण करतो. अशा प्रकारचा तरी तळी भरण्याचा कार्यक्रम देखील या ठिकाणी नुकताच संपन्न झालेला आहे आणि तो कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर या ठिकाणी सर्व भक्तगणांना तळी आणि भंडारचा जो प्रसाद आहे तो या ठिकाणी वितरित केलेला जात आहे आणि सर्व भक्तगण या ठिकाणी या निमित्तानं दर्शनाचा देखील लाभ घेत आहेत. यानंतर कार्यक्रमाचा पुढचा भाग म्हणून आपल्या सर्वांना मंदिरासमोर दिसत असेल की आपल्या आळेगावातील आतार बंधू यांच्या कलाकुसरीच्या माध्यमातून, निर्मितीच्या माध्यमातून शोभेचं दारूकाम या ठिकाणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आयोजित केलेलं आहे. ते देखील आता या ठिकाणी संपन्न होत आहे. हे शोभेचं दारूकाम या ठिकाणी भक्तगणांना नेत्रदीपक अशा प्रकारची अनुभूती देत आहे आणि हे शोभेचं दारूकाम संपन्न झाल्यानंतर या ठिकाणी आठ ते साडेनऊ या वेळामध्ये श्रींचा महाप्रसाद संपन्न होणार आहे. सर्व भक्तगणांना विनंती आहे, आपण सर्वांनी या ठिकाणी दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की हा काळभैरवनाथ जयंती उत्सव या ठिकाणी आपल्या आळे गावातील एक ग्रामस्थ की ज्यांनी डाक विभागामध्ये, पोस्टल विभागामध्ये दीर्घकाळ अशा प्रकारची ऑफिसर म्हणून सेवा केलेली आहे, असे आमचे ज्येष्ठ स्नेही श्रीमान विलासजी राहिंज यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली, आधिपत्याखाली आणि समस्त धनगर समाज आळे संतवाडी कोळवाडी ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने हा सोहळा या ठिकाणी दरवर्षी संपन्न होत असतो आणि या सोहळ्याला आपल्या आळे गावातून आणि पंचक्रोशीतून भाविक भक्तगण उपस्थित राहत असतात. असा हा भव्य दिव्य आणि एक धार्मिक सांस्कृतिक सोहळा दरवर्षी या ठिकाणी हे विलासजी राहीन संपन्न करत असतात आणि त्या माध्यमातून सर्व भक्तगणांना आजच्या दिवशी श्री काळभैरवनाथाचं स्तवन करण्याचा, पूजन करण्याचा, अभिषेक करण्याचा, आरती करण्याचा लाभ होतो. याबद्दल मी सर्व भक्तगणांच्या वतीनं श्रीमान विलासजी राहिंज आणि समस्त धनगर समाज आळे संतवाडी कोळवाडी या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो.